काय हो मस्त मजा मारत असतील, चांगले गेले मॉलमध्ये हिंडायले, आता काही काही घेतीन काही काही खातीन. मी घरीच. लयच आहे बी हा माणूस, लयच करते निरा. मी आता येतो म्हटलं होतं ना तर म्हणते नाही नाही घरी आराम कर आराम कर. माहिती मला लय उपट तोंडाचा आहे तो, त्याला समजलं ना की मी नाटक केलं म्हणून ते बाहेर गेले आणि मी झोपून राहिली. लयच आहे ना बाई, लयच आहे ना खरंच ना. एवढा असा नवरा कोणाला ना भेटो माय, सारा घरात आलेले घेऊन गेला आणि मला घरीच ठेवलं. लयच अन्याय हो बाई मला खरं ना, लयच अन्याय अत्याचार चालू आहे. काय करू बाई, घरेलू हिंसाच आहे माल्यावर, नाही तर काय तर घरेलू हिंसा नाही तर काय तर मला मनाचा हिंसा चालू आहे, मला कोणी विचार करत नाही. जाऊ दे आता काय फायदा बोंबलून, गेले ना आता सगळेजण निघून. काय हो किती वेळचे गेले? हा मग मॉलमध्ये गेले, मला जायचं होतं ना किती दिवसाचं. काय हो आता मस्त काही काही खातीन, पिझ्झा खातीन. खरं ना मला घरी येऊन सगळेजण मजा मारून राहिले आणि मला अन्याय चालू आहे. हा माणूस लयच करते ना बाई. आता एवढं काय खाल्लं तर खाल्ले काजू, तर मी काय झोपली का? बिमार पडली होती ना मी, खरंच पडली होती ना बाप्पा बिमार. फक्त आता कसं उलशीक पडली होती लय मोठं दाखवलं, एवढ्यानं काय झालं. आता मस्त काय कर काय करत असतील हो. ते मीनानं साडी घेतली असेल का? तिला कुठे अक्कल आहे मॉलमध्ये कुठे साडी घेणार आहे? ड्रेस घेतला असेल तिनं, नाही काही सांगताच नाही येत. कुठे होते येडपट ते कसते घालते ते काहीतरी, काय कुठे ते डोकं आहे, मॅनर्स काय आहे? पागल जन्मात कधी पालता का ना मॉल. <laughs> ते मीना गेली, ते आशी गेली उड्या मारत, ते म्हातारी येडपट सतुबाई गेली अ माय व माय व करत, आणि मी स्टँडर्ड घरी. कोरोना तू म्हातारा बुडाही गेला. तू जवायला चालता नाही येत, राहू दे म्हटलं घरी. कसं तो पाहुणा घरी असता तर मला टाइमपास झाला नसता का? काही गोष्टी सांगत राहते भूताच्या जुन्या काळातल्या, तेवढाच टाइमपास. आता काय करू मी, मला मानवऱ्यानं मॉलमध्ये दिलं नाही तर मी घरीच बसतो. काय व तूही चालली गेली बाई, सगळे सगळे गेले, मी चपटी घरी राहिली. आईस्क्रीम खात असतील का हो ते? कुल्फी खात असतील बाई, चपटी तर खाल्ली जशी. ही राणी तर लय चटपटी आहे चटोरी, हा काही आणणार नाही मले. मले म्हणते मम्मी थांब ना घरी. खरं ना स्वतःच्या खानदानावरच गेली ही राणी, जराही तिला आईची कदर नाही. कशी गेली उड्या मारत. हा माणूस तर लयच आहे. चला ना वहिनी, <laughs> चला ना वहिनी, <laughs> हा बायको घरी, वहिनीला जाय म्हणा घेऊन. किती वेळ लावता तू यायले? अजूनही यायला तयार नाही? बाई बाई दहा वाजता गेले ना घरून, का दिवसभर का त्या मॉलमध्ये हिंडतात काय? का सगळा मॉल विकत आणतात की काय? काही सांगताच नाहीये. हा चढ्या आहे एक नंबरचा, या कृष्णाला तर काही अक्कलच नाही. त्या दुसऱ्या पोराला घेऊन जाता, त्याला ड्रेस घेतो म्हणते, आता त्याला काय ड्रेस घ्यायला लागते? शंभर रुपये हातात द्या त्या पट्ट्याच्या. आपलं चाललं लोकांच्या मागं लागून. हम्म हे मी नाही बी बिंडो काय खरं ना, काही कोणाला आणत राहते उगाच. आता आम्हाला टेन्शन नाही का त्याला ड्रेस घ्यायचं? जाऊ दे बाई तिकडे सगळे जाऊन बसले, मी सुट्टी घरी आहो. काय हो झोपही नाही लागून राहिली आज. हेट बाई काहीतरी खाऊ का? मी नाही खात, स्वतःच करा आणि स्वतःच खा. ती तिकडे मस्त काही काही खात असतील, काय काय खात असतील हो. काय इडली घेतली शी मीनाला कुठे अक्कल आहे, सतुबाईला काय समजते पिझ्झा. <laughs> म्हणे भाकर चाल ना बाबू मी घरी जाऊन भाकर टाकतो अशी म्हणे. हे काय निघून राहिलं रे त्यातलं शामळा सारखं, अशी म्हणाले भेट नाही ते.
काय हो किती बोर होऊन राहिलं. काय हो, मी कम नशीन गेली, मला नेलंच नाही ना. हा माणूस लयच करते लय करते, लय हलकट आहे ना हा माणूस. मला नेलं नाही, त्याला म्हटलं हिनं नाटक केलं, जाऊ दे बाई बोलला नाही. मी म्हटलं करते का तमाशा. मग तर बाई काहीच नसते राहिली, किती बाई इन्सल्ट झाली असती. काय म्हटलं सगळे नाही तीन दिवस नाटक केलं, जाऊ दे बाई तेवढं तरी बरं झालं. पण मला पनिशमेंट म्हणून घरी ठेवलं ना, मला नेलं नाही ना. मला जायचं होतं ना मॉलमध्ये, काय काय घेतीन हो बाई, सगळा खर्च करून येतील, सगळी शॉपिंग करून येतील आणि मीच नाही. <laughs> काय हो माझ्यासारखं अभागी कम नशिबी फुटक्या नशिबाचं कोणीच नशीब. सगळं घरदार मॉलमध्ये गेलं फिरायला, मीच घरी आव एकटी. खरंच बाई हा कलियुग नाही तर काय, तर कलियुगच आहेत ना. अडाणी येडपट मुंबईत मॉल फिरून राहिले आणि माझ्यासारखी सुशिक्षित स्टँडर्ड हाय लेवलचं स्टँडर्ड जिच्याजवळ ती घरी बसलेली आहे. खरंच कलियुग नाही तर काय आहे हा.
आ आता माय बाई आशा बाई काय माय अशी डरेस लावून ठेवायची काय गरज आहे का? हा साडी गिडी घालेले बावले साजरे दिसतात माय, हे अशी ड्रेस बी माय बाई त्या बावलेले लावून ठेवतात. या धड दिसते का माय माणसं गिनसं दुकानात येतात.
<laughs> मग काय होते, काय घालणारे घालतात, घेणारे घेतात, आणि तुम्ही काऊन हे करता? आ?
आम्हा तसं नाही ना माय, मग ज्याला घ्यायला लागते तो मागतेच ना. असं आता अं, दुकानात घड्या करून ठेवलं तर काय घर आहे का असं लावून ठेवून साजरं दिसते का माय? काय माय बाई ते बावल्याच्या टांगाही पाहिलं तर आपल्याला लाज वाटते माय बाई. अं, उघड्याच्या उघड्या काय बाई कशाच घालतात तीन बाई बाया बी असे कपडे बाई, मरे तर बाई सरमच लागते बाई अशा बाई. मग कसं पाहून असं माय कसं कसं होते माय बाई.
<laughs> वहिनी हिम्मत असेल तर हा ड्रेस घालून दाखवा मला तुम्ही.
हे तर माय बाई अशा बाई काही बोलता का माय, तुमचा भाऊ मला घरात घेऊन का?
अहो काऊन नाही घे घेते. <laughs> हा सांगा तुमची हिंमत आहे का? मा भावाला मी पटवतो, मी सांगतो त्याले. हा तुमची हिंमत आहे का घालून दाखवायची तर मग बोला. मा भावाचं काय नाव बदनाम करता? हा उगाच मा भाऊ स्टँडर्ड आहे म्हणलं तो एवढा काय हाफ पॅन्ट घातली तुम्ही तरी होच म्हणते तो, त्याला कोण फालतूचं बदनाम करता? हा तुमच्यात हिंमत नाही उगाच मा भावाच्या पाठीशी लपतात, त्याला आवडत नाही त्याला आवडत नाही करून. सांगा घेऊ का घालता का?
हे तर माय आशा बाई तुम्ही बी काहीच बाई चला माय वातून माय सांगू बाई. आई बाई सांगा आता सतुबाईच्या घरचे पाहुणे मामाजी इकडे शिवून राहिले माय बाई ते. आशा बाई चला बाई आपण तिकडे याच्यात.
हो येत ना मग काय होते?
काय करा माय आशा बाई, चल ना माय आपल्याला नाही तरी घेणं नाही देणं नाही, चल ना काय आली तू उभ्या राहता माय तुम्ही बी निरा. चला बरं तिकडे याच्यात काही साड्या गिड्या नसतात का हो याच्यात, कशा पायापुरत्या घेत नाही बाई आपण कोणी भलकसं माग आहे बाई आशा बाई होती हे काही कामाची गोष्ट नाही माय.
वहिनी आता काही लावू नका, एवढ्या कामाच्या गोटी होती म्हणता कामाची गोट नाही, गोष्ट कायला मोडून द्या का? सांगा ना मी करतो बिल, तुम्ही फक्त घालून दाखवा मला हा ड्रेस.
आशा बाई बाई फालतू लावू नका माय, तुम्ही घ्या आणि तुम्ही घाला माय बाई, मुगा म्हणसान तर बिल मी देतो. आ तुम्ही घाला माय, माई नाही हिंमत माय बाई.
हा मग असं म्हणा ना, मग मा भावाचं काय नाव बदनाम करता? तुमच्या भावाला हे पटत नाही, तुमच्या भावाला ते पटत नाही. अहो तुम्हालाच घालायची सरम लागते, तुम्ही घालूच शकत नाही. मा भाऊ तर लय स्टँडर्ड आहे.
हा पाहिलं माय बाई. <laughs> राहू द्या आता, तुम्हाला बी माहित आहे. हो साधारण घातला मी आता तुमचा भाऊ घरात काय मला गावातही नाही येऊ दे म्हणजे तशीच राह म्हणेन तिकडे हरपली म्हणेन गावातल्या लोकांना सांगून दे मुंबईत गेलती न हरपली, कुकडे गेली काय सांगा, बेपत्ता. मामा बापाला फोन लावून देईन तुमची पोरगी बेपत्ता झाली. चला माय बाई.
अहो काऊन भेटा, अहो, मी सांगतो ना मागावाले, तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्ही घाला आता घरी.
आशा बाई आता उगाच माय कायच करा बाई तुमचं. चला बरं बाई हो.
वहिनी तुम्ही घालता तर मी घेतो, दोघे घालू ननद भाऊ जाया, मग काय होते पाहू.
भूकंप होईल ना भूकंप. आ? <laughs> तुम्ही घाला माय, तुम्हाला सोबते बाई बाई मला सोबत नाही हो माय बाई. आ दो- दोन वर्षांना मा पोरीचं लग्न करावं लागते, मी असे माटे कपडे घालून हिंडू का माय? कोण माय पोरीला सोयरी आणीन का? <laughs> श्रावणी, तुला काय हवं असेल ते तू घेऊ शकते. मला जे हवं आहे ते मी घेईलच ना. <laughs> तू कशाला मला सांगतोय? <laughs> तसं नाही ग, माझं असं म्हणणं आहे ग की तुला काही पण आवडो ते तू घेऊ शकते ग. म्हणजे मला कडून, माझ्याकडून ग.
कृष्णा काय आणला ते ग ग ग चा काय रे सूर काढून राहिला? तुझ्याकडून तुझ्याकडून तुम्हाला काय घेऊन देतो?
<laughs> काही पण देऊ शकतो मी, मला तू हलक्यात नको घेऊ, म्हणजे असं नको समजू की अं, कृष्णा काय घेऊन देईल. मी काही पण घेऊन देऊ शकतो, काही पण घे तू.
अरे पण तू कसा काय मला घेऊन देणार आहे आणि तू कशाला मला काही घेऊन देतोस? मामा सोबत आलो ना, पण मामा घेऊन देईल ना जे लागलं ते. तू कसं काय घेऊन दे, तुझ्याकडे पैसे आहेत का?
<laughs> तर तीस तर लेख मार खाल्ला म्या, हे, पैसेच नाहीत माझं. येता येता मा बाबानं पन्नास रुपये दिलते, ते एका जे म्या येता येता अं, कुठे टाकले दिसलेच नाहीत. अं, तर ते जरासं घोडे मेले माये. हे म्हणजे अं, पैसे नसल्यामुळे प्रॉब्लेम आला ग. <laughs> पैसे असते ना ग माझ्याकडे खूप सारे ग, तर मी तुला पूर्ण मॉल घेऊन दिला असता ग. पण पैशाचा थोडासा प्रॉब्लेम आहे, किंचित little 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 problem in money. <laughs> मनीचा little little problem असल्यामुळे तू काही पण घे मॉलमध्ये, टेन्शन तू घेऊ नको. असे ना लिटिल लिटिल प्रॉब्लेम, तरी पण माझं मन बिग बिग आहे. My heart is very big big, but I have not money. Money is very little little माझ्याजवळ.
कृष्णा तू नुसतं पागल आहे. अरे मला तुझ्याकडनं कशाला काही हवंय? तुला घेऊन पाहिजे का सांग, मी मम्मीला सांगते, मम्मी तुला घेऊन देईल. तुला घेऊन पाहिजे का काही? कारण माझ्याकडे पण पैसे नाही आहेत, मी पण मम्मीलाच मागते ना. तुला घ्यायचं आहे का काही? तुला कुठलं खेळणं वगैरे आवडलंय का सांग ना. तू छोटा आहे माझ्यापेक्षा, तू सांगू शकतो मला. सांग, तू छोटा आहे ना, मी घेऊन देते तुला. मी दीदी आहे ना तुझी. ए पिंकी, राणी, तिकडे कुठे गेले होते का तुम्ही? मी लहान, मी छोटा, ही माझी दीदी. शाहू, अशी कशी बोलू शकते ग तू? बापा रे, आता मला शाहूच्या थोडं दूरच राहावं लागेल, नाहीतर रक्षाबंधनले दिन मला राखी बांधून भाऊ भिजले ओवाळीन आणि ओवाळणीत मला म्हणेन, कृष्णा तू छोटा आहे माझ्यापेक्षा, मी तुझी दीदी, घे चॉकलेट. चॉकलेट खातो का तू? दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए, जाते जाते ये तो बता जा, हम जिएंगे किसके लिए. दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए, जाते जाते हमको भैया बना के चल दिए, जाते जाते हमको भैया बना के चल दिए. माझं कसं होईल आता? शाहू. का ग तुम्ही तिकडे गेला होत्या? कोणत्या सेक्शन मध्ये होते तुम्ही? मला तर दिसले नाही. मी तर इकडे खाली आली होती. हे इलेक्ट्रिक स्टेट वरून खूप मजा आली स्टेप्स वरून चालताना. चला चला ना, आपण परत जाऊया ना एकदा. हो का? चाल ना मग, चाल ना. मी तर गेलीच नाही बाबा, मला भेवच लागला तिच्यावर. चाल ना दीदी, मग त्यासोबत येतो ना आम्ही. आ कृष्णा, तिकडे कुठे चालला? आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. ऐ कृष्णा, पिंकी, काय झालं? हा, तुझी तब्येत नाही का बरोबर? अरे डॉक्टरच्या ते मळमळ होऊन राहिलं का? तो मग ते लय खाल्लं ना, ते पिझ्झा खाल्ला त्या एक्स्ट्रा चीज वाला, ते चीज सहन नाही झालं का कृष्णा? तर पोटगी दुखते का? तू संडासला जायला लागते का? चल, मला माहिती आहे इथं संडास बी आहे. चल, तुला जायला लागते का? पोट दुखू राहिलं का तुला?
अरे तुझी तब्येत नाही का बरोबर? काय झालं कृष्णा, आता तर तू ठीक होता. पिंकी चल आपण फिरू. शेवटी अपने तो अपने होते हैं, बाकी सब सपने होते हैं. अपने तो अपने होते हैं. पिंके तूच माझी पक्की दोस्ती नाही, आपलीच मैत्री पक्की आहे. पिंके तू माझी बेस्ट बेस्ट फ्रेंड आहेस. चल पिंके, पराया दुनियेत आपली काही जागा नाही, पराया लोकांत आपली काही किंमत नाही. पिंके माझी खरी किंमत तुलेच आहे फक्त. काय झालं कृष्णा, तुला कोणी बोललं का काही? अरे बाई आता तर ठीक होता हा, आता तर किती मोठ्या मोठ्या गोष्टी करत आहेत. कृष्णा बाळा काय झालं तुला? आ सांग मला काय झालं? ए बेटा इकडे बघ. बेटा बाळा, अरे देवा, हेच ऐकायचं बाकी होत. सोनू मोनू, माझा चिकू, माझा पिल्लू, ए माझ्या लाडो, असं म्हणतात बुवा. मी टीव्हीत पाहिलं ते मला बाळा म्हणते, छोटा बाळ. द्या लॉलीपॉप, बघतो चोकत मी लॉलीपॉप. काय झालं कृष्णा तुला? मला सांग काय झालं कृष्णा? आपण घरी चालतंय का? तुला बरं नाही वाटू राहिलं का? आ सांग मला, माझ्यापासून काय लपवतो कृष्णा, काय झालं? पिंके रातें ढलती नहीं है, दिन भी निकलता नहीं है, उसकी मर्जी बिना पत्ता हिलता नहीं है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी एक खिलौना है, आदमी एक खिलौना है. ए कृष्णाला बरं नाहीये, काहीतरी शॉक लागला त्याला. कृष्णा चल आपण घरी चाललो जाऊ. पप्पा
काय झालं कृष्णा तुला, मला सांग बरं. ए बेटा
हात जोडतो मी श्राव, मला बेटा नको म्हणू, सोनू म्हण, मोनू म्हण, ए पिल्लू असं म्हण. पिल्लू म्हणत नाही तू मला, बेटा म्हणतो. टट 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 दिल तुटते मला. आज मी एक खिलोना आहे, मी तर खिलोण्यापेक्षा कुडकुडा झालो, कुडकुड कुडकुड वाजू राहिलो. पिंकी कसं होईन आता मला?